विदर्भ पीठाचे जगद्गुरू स्वामी श्री राजेश्वर माऊली सरकार यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याने त्यांच्या भक्तांमध्ये खळबळ उडाली आहे. कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चिठ्ठीद्वारे धमकी दिल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या विरोधात कुऱ्हा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कठोर कारवाईची मागणी केली आहे. या संदर्भात जगद्गुरू स्वामी श्री राजेश्वर माऊली सरकार यांच्या भक्तांनी अमरावती पोलीस अधीक्षक यांना देखील निवेदन देऊन कारवाईची मागणी करत स्वामीजींना पोलीस सुरक्षा देण्याची विनंती केली आहे.
आपल्याला माहीतच असेल की सध्या भारतभर राममय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अयोध्येला श्री रुक्मिणी विदर्भ पीठाचे जगत जगद्गुरू श्री रामराजेश्वराचार्यजी महाराज, आमचे सर्वांचे श्रद्धास्थान, यांना पण एक आठ पंधरा दिवसा अगोदरच ते रामानंद त्याच्या मुख्य असल्यामुळं त्यांना प्रथम तिथे व्ही I P म्हणून बोलण्यात आलं आलेलं आहे. आम्ही सर्व भक्तगण भारत भारता भारतातले म्हणा किंवा महाराष्ट्रातले म्हणा किंवा विदर्भातले म्हणा, आम्ही स्वामीजीच्या गावागावात कशी कशी जल्लोषात त्यांचं स्वागत होईल आणि आपले प्रतिनिधी तिथं जातात तर अमरावती जिल्ह्यातील विदर्भातील सर्व लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. अशातच कोणीतरी त्या दुधात खळा टाकावा असा हा प्रकार घडलेला आहे. कालच आमची एक मी श्री रुक्मिणी विदर्भ पीठाचा अध्यक्ष आहे सुरेश पाटील, काल आमची मानसिक वा बैठक असताना एका कोपऱ्यात एक चिठ्ठी एका पाकिटमध्ये बंद पाकिटमध्ये आमच्याच काही लोकांच्या निर्देशात आली की ही चिठ्ठी खाली कशी पडू नये, ते उघडले असता त्यात स्वामीजींना जगद्गुरू राजेश्वर माऊली सरकारांना धमकी दिल्या गेली आहे. त्यात असं म्हटलं आहे की तुम्ही राजकारण एम पीमध्ये करता आणि भारतातल्या हिंदूंना तुम्ही उचकवता, ते जगद्गुरू आहे, श्रद्धास्थान आहे हिंदुस्थानाचं, हिंदू लोकांचं श्रद्धास्थान आहे, त्यांचं ते कर्तव्यच आहे. आणि त्यात असं म्हटलेलं आहे, आप अभी बहुत अयोध्या अयोध्या कर रहे हैं, यदि आप अयोध्या का ज़्यादा ये करोगे तो आप हमको आपको अयोध्या ही भेजना पड़ेगा, अशा प्रकारची धमकी वजा इशारा दिलेला आहे. तर जसे हे प्राप्त झाली तर आम्ही तात्काळच कुऱ्हा पोलीस स्टेशनला त्याची एफ आय आर दाखल केला. त्यानंतर शासनाने त्याकडे थोडं दुर्लक्षित केल्यासारखं झालं. जेव्हा जगद्गुरूला अशी धमकी दिल्या जाते तर एन सी मॅटर होते किती मोठी सांगतो.
तुम्ही आता इथं काय काय मागणी घेऊन आलेले?
त्याच्यानंतर आम्ही काल झाल्यानंतर आज सर्व ट्रस्टी, सर्व भक्त अमरावती जिल्ह्यातले आमच्या पाठीमागे सर्व उभे आहे, सर्व ट्रस्टी आहे, सर्व भक्त आहे. आम्ही आज एस पी साहेबांना भेटायला आलो, पण ते एस पी साहेब भेटले नाही. ठोसर साहेबांनी आमचं निवेदन स्वीकारलं. आम्ही त्यांना एकच विनंती केली आहे की जगद्गुरू रामराजेश्वराचार्य महाराज जे पीठाधीश्वर आहे ते अयोध्येच्या मार्गाने जात आहे, तर त्यांना ताबडतोब पोलीस संरक्षण द्यावं शासनाच्या माध्यमातून. तसेच विदर्भातील किंवा अमरावतीतील इतरही साधू संतांना कुठल्या कुठल्या माध्यमातून डिवचल्या जाते, त्रास दिला जाते, तर त्यांनाही कुठंतरी प्रोटेक्शन द्यायला पाहिजे, ह्याची मागणी आम्ही आज केलेली आहे. आपल्या माध्यमातून आम्हाला सरकार एकच म्हणायचं आहे की भारतातील जिथे जिथे साधू संत असेल, छोटे मोठे काय जे असेल पद असेल, त्यांना शासनाच्या मार्फत प्रोटेक्शन मिळाला पाहिजे.
नुकतेच राजेश्वर माऊली सरकार यांना अयोध्या येथील श्रीराम प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे निमंत्रण मिळालेले आहे आणि माऊली सरकार येत्या वीस जानेवारी रोजी अयोध्येला जाणार होते. त्याच अनुषंगाने माऊली सरकार यांना धमकी दिली गेली असल्याचे त्यांच्या भक्तांनी सांगितले आहे.
मैं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हिंदू क्रांति सेना हेमंत मालवीय. कल जगतगुरु श्री राम राजेश्वर माऊली इनको धमकी भरा लेटर मिला गया, उसमें उनको जान से मारने की धमकी दी. ऐसा नहीं होना चाहिए, उनको सुरक्षा मिलनी चाहिए. हमारे सभी हिंदू संगठन की मांग है और जल्द से जल्द उनको सुरक्षा प्रदान की जाए. जय.
सगळ्या महिला, जेंट्स, श्री जगद्गुरू स्वामी रामराजेश्वराचार्य माऊली सरकार अ, यांना काल एक धमकीचं पत्र आलेलं आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, म्हणजे आमच्या सगळ्या सगळ्यांकडून शासनाला एक विनंती आहे की त्यांना लवकरात लवकर पोलीस प्रोटेक्शन देण्यात यावं.